हे जिरी मोहरी, हा कांदा,
काय कांदे काकी काय बनतात?
पोहे शंभर किलो पोहे. आज शंभर किलो पोहे बनवणार आहे.
शंभर किलो?
हा शेंगदाणे टाक.
अरे बाप.
हा पाच किलो शेंगदाणे. आज मटकी पोहे बनवतोय.
काकी तुमचं नाव नाही सांगितलं.
स्वाती बाळासाहेब पाटील, मी शुभदा स्वयंसहायता महिला बचत गटाची अध्यक्षा, मुक्काम पोस्ट भीमानगर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज आम्ही बीकेसीला आलोय. तर बीकेसीचे जे स्टॉलधारक आहेत त्यांच्यासाठी आम्ही पोहे बनवतोय. शंभर किलो पोहे बनवतोय. सकाळी आम्ही सातला नाश्त्याला देतो त्या लोकांना चहा आणि नाश्ता. चहा पण तयार आहे आमचा हा.
अरे बापरे.
मग तुम्ही मोठे ऑर्डर घेता?
हो, पन्नास लोकांपासून शं दहा हजार लोकांपर्यंत आम्ही ऑर्डर घेतो.
आणि तुमच्या टीममध्ये किती जण आहेत?
आमच्या टीममध्ये पन्नास लोक आहेत.
अच्छा, आता तुमचा बचत गट आहे हा.
हो, महिला बचत गट.
अरे वा. आणि मोस्टली महिलाच वाटतं.
एवढं काम महिला करू शकतात.
हो.
हे मिरची टाकते. हा, ही मिरची, सोलापुरी चटणी, तसंच सोलापुरी पोहे. हे शंभर किलो पोहे,
अरे वा.
हे भिजवलेले पोहे आहेत. हे मोकळे करायचे, चांगले सुटसुटीत पोहे केले की सगळीकडं तेल, मीठ, कांदा, मिरची सगळं लागतं. नाही हा हे सुट्टे केलं ना, एका जागेला राहिलं की मग ते पोह्याच्या डिकळ्या म्हणतात.
अरे वा.
त्याच्यासाठी हे असं हलवून घ्यायचं.
सहभागी होता कामामध्ये?
हो, स्वतः मी सहभाग घेते कामाचा, कारण का आपण स्वतः सहभागी असेल तर काम लवकर होतं. कारण ऑर्डर आणि क्वांटिटी जर मोठी असेल तर स्वतःलाच ते पुढं होऊन करावं लागतं.
हो तर
कारण का तर लोकांना वेळेत पाहिजे असतं, वेळेची बंधनं आहेत, टायमिंगला द्यावं लागतं. हे कोथिंबीर,
अरे वा, हिरवीगार.
हिरवीगार कोथिंबीर, हे हळद पावडर.
ताई पण आलेले आहेत सोबतीला.
हो, हे पोहे
हे आपले पोहे जाणार.
अरे, कंटिन्यू पोहे टाकून हलवत राहायचे.
नंतर घेऊया. हम्म, चल.
शंभर किलो पोहे गेलेले आहेत आपले.
हे मीठ. हम्म, जरा. हां, हे झाले पोहे तयार.
हो, करपायचे खाली. हां, हे झाले पोहे तयार.
अरे बाप,
गरमागरम पोहे.
गरमागरम पोहे. हे कोथिंबीर, हे मटकी पोहे.
अरे वा,
झाले मटकी पोहे रेडी.
हो, रेडी झाले तयार. हे घ्या पाटील काकीचे मटकी पोहे.
अरे वा, काकी झाले रेडी?
रेडी. शेव.
अरे वा, अरे बारीक शेव. अरे वा. बघा मित्रांनो, आता मस्तपैकी आपले पोहे झाले तयार, अं, मटकी पोहे झाले तयार. वरून त्यांनी मटकीचा रस्सा टाकलेला आणि पोहे बघा मस्त गरमागरम केले तयार. हो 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 हो, वा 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 वा, एक नंबर. ट्राय करतो. हम्म. हम्म. एक नंबर. नक्की आवडला व्हिडिओ.